सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक सोळा सुटला आणि सोळा मध्ये या ठिकाणी लढा चालू. एक बाद झाला. एकानं दुसऱ्याचं मात्र केलं का? इकडं चार जणात लढा चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सीमीला पात्र, कोण बाजी मारणार? इकडं सुंदर अशी गाडी पळते, डस्टरची गाडी, अतिशय सुंदर, भैया ड्रायव्हर बांबावड्याचा.
गाडी क्रमांक सोळाचा निकाल. सुमित, गाडी क्रमांक सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री बाळकृष्ण माऊली माऊली प्रसन्न आई तुळजाभवानी प्रसन्न नंदेश्वर राणा पाटील फॅन्स क्लब नंदेश्वर ही गाडी सेवेला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, डस्टरची गाडी, गाडी या ठिकाणी सीमीला पात्र.
मग अशी सुंदर अशी गाडी पाहिली, जलवाची गाडी. या जलवा बैलाचे मालक जिल्हा परिषद सदस्य फिरोज भैया शेख लेंगरे, पोपा भैया पटेल आणि आदिरा सागर.